Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
घंटा वाजली की निघाली पाण्याची बॉटल. कडेगाव तालुक्यातील नेवरी जिल्हा परिषद शाळेचा अनोखा उपक्रम.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
कडेगाव तालुक्यातील नेवरी जिल्हा परिषद शाळेत पिण्याच्या पाण्याच्या स्टील बॉटलचा वाटप कार्यक्रम संपन्न झाला. नेवरी येथील आनंदा तुकाराम महाडिक यांनी या स्टील बॉटलचे वाटप विद्यार्थ्यांना केले. पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी आणि मुलांना आरोग्यदायी जीवन देण्यासाठी विविध उपक्रम आम्ही हाती घेतले आहेत. यामध्ये प्लास्टिकच्या बॉटलऐवजी स्टीलच्या बॉटल विद्यार्थ्यांना वाटप करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यानुसार या बॉटलचे वाटप आम्ही विद्यार्थ्यांना केले आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे आजार दूर होण्यास मदत होईल. शाळेची घंटा विविध कारणांसाठी वाजवली जाते. शाळा भरल्यावर आणि तास सुटल्यावर ही घंटा वाजवली जाते. पण शाळेत आणखी एका कारणासाठी ही घंटा वाजवली जाते. ती नुसती घंटा नाही, तर ही आहे वॉटर बेल. ही घंटा वाजली की सर्व विद्यार्थी आपली वॉटर बॉटल बाहेर काढतात आणि एकाच वेळी पाणी पितात. शाळेतील घंटा दोन वेळा वाजते, 12:30 आणि 3:30च्या ठोक्यावर. स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांवर असलेला ताणतणाव आणि अभ्यासाची भीती यामुळे पाणी पिण्याकडे विद्यार्थ्यांचे दुर्लक्ष होते. परिणामी विद्यार्थ्यांना अनेक आजारांना सामोरे जावे लागते. यावर तोडगा म्हणून वॉटर बेल ही संकल्पना सुरू करण्यात आली आहे. असा उपक्रम केरळ राज्यातील शाळेमध्ये सुरू करण्यात आलाय. याचा परिणाम विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या प्रकारे दिसून आल्याचे आढळत आहे. यातून विद्यार्थ्यांचे आरोग्य हे चांगल्या पद्धतीने सुधारत आहे. त्यामुळे या उपक्रमाचे अनुकरण इतर राज्यातील शाळेंनीही करावयास काही हरकत नाही, असे मत आनंदा महाडिक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.